दादा नमस्कार.
नमस्कार.
दादा, आज हिंद केसरी मैदान आम्ही बघितला आणि यात आपला रायफल आणि रायफलच्या सोबत पैरा कोण आहे?
रायफल सोबत सासवडचा बादल.
बादल. गाडी गटाला बघितली आम्ही, खूप चांगली पळाली आणि गटपात झालाय. काय सांगाल आज?
आज एक कोरेगावच्या मैदानाला आम्ही पहिल्यांदा आलोय. नवीनच आमची खरेदी आहे काकांची आणि आम्ही आज या मैदानाला आलो आणि आमचा सासवडचा बादल त्याच्यासोबत पैरा झाला आणि जाम बरं वाटलं. म्हणजे गाडी एका चिठ्ठीमध्ये गटपास झाली.
आज यो मानाचं मैदान आहे, कुठं ना कुठं प्रत्येक गाडा मालकाची इच्छा असते की या मोठ्या मैदानामध्ये आपण गटपात झाला तरी किमान ते आपल्यासाठी चांगलंच आहे. पण मला वाटतं तुमची जशी गाडी लागली ना, सेमीला पण तुमची गाडी लागेल.
नाही, गटपास झाला त्या हिशोबाने सेमी पण पास होणार. आज आम्ही गुलालामध्ये राहणार 100%.
रायफलला तीन फेऱ्यामध्ये त्याची खूप मोठी ओळख आहे.
तीन फेऱ्यामध्ये बैल जाम व्यवस्थित पळतो.
महाराष्ट्र केसरी झालेला आहे हा, आणि काय सांगाल त्याच्याबद्दल?
महाराष्ट्र केसरी तर झालाच, त्याचा जेवढा सांगणार तेवढा कमीच आहे दादा.
आज मला तर वाटतं आपली सर्व टीम आले, आपण कधी इथं आले?
आम्ही काल निघालो आम्ही मग लोणावळ्याला गेलो आपल्या आईच्या दर्शनाला. एकवीर आईच्या रायफलला नेणार नेणार बोललो होतो, पण काल योग आला, मग आम्ही इकडे वस्तीला राहिलो.
कुठं ना कुठं आई माऊलीचा मला तर वाटतं आज
ना आईचा खूप मोठा आशीर्वाद आहे आमच्यावर.
ना
प्रत्येक अडचणीत आम्ही आईला आवाज दिला का त्या आमच्या होत प्रत्येक गोष्टी पूर्ण.
भरपूर दिवस झाले ना रायफल दिसत नाही आपल्या मुंबई बिंजोरमध्ये, आणि कुठं ना कुठं तुमचं नियोजन चालू होता घाटावरचा तीन फेऱ्याचा.
घाटावरचा नियोजन होता आमचा आणि थोडा बैलाची तब्येत पण खराब होती, त्याच्या पायी बैल पलवत नव्हतो आम्ही, थोडा आराम दिलेला बैलाला.
मिलिंद दादांविषयी काय सांगाल, आज आहेत का इथं ते?
आहेत ना मिलिंद आहेत, मैदानात गेलेत तिकडं. त्यांच्याबद्दल सांगायचं पैऱ्याचा संपूर्ण त्यांच्याकडेच. आम्ही पैऱ्याच्या बाबतीत मी मागच्या पण व्हिडिओ मध्ये बोललेलो, पैऱ्याचा आम्ही मला जरी फोन आला तरी मी सांगतो पहिले मिलिंद काकाला फोन कर, नंतर बघू.
पैऱ्याविषयी सांगा ना, पैरा आज जुलून आणला यो कसा काय?
पैरा आमची याच्या आधी आता इथे एक आदत बैल झाला, तिथे गाडी पळाली, यांचाच बादल वाल्यांचाच होता आज एक आदत मध्ये. मग तेच आता परत आमचा हा आधीच ठरलेला इकडच्या मैदानाला, कारण की ही गाडी आमची पुसेगावला पलताना बघितलेली ना, त्यांचा फोन आलेला, मग आम्ही हा पैरा फिक्स केला.
पुसेगावला पण बादल आणि रायफल हा पैरा होता,
नाही, पुसेगावला आपली घरची गाडी पळाली मन्या रायफल.
मन्या रायफल, आणि रायफल खूप चांगला पळतोय म्हणून पैऱ्यासाठी एक फोन आला तुम्हाला.
हा
आणि तुम्ही मागं पण एक त्यांच्या मैदानामध्ये पळालेला आहे त्यांच्यासोबत आदातमध्ये, खूप चांगला पळाला.
हो, गेलेलो आम्ही त्यांच्या मैदानाला आदत मध्ये.
त्याच्या बादल विषयी काय सांगाल?
बादल पण आज खूप छान पळाला
गाडी मस्त जुलूम पळाली आपली.
ना, एक नंबर गाडी पळाली.
ज्या वेळेला सुट्टीवर भरपूर साऱ्या लोकांची चर्चा होती, रायफलचा एक नाव पण आहे, सर्व बोलत होते कदाचित आज रायफलचा गट एक अंतरात पास होईल, पण कुठं ना कुठे एक टांग्यामध्ये मला वाटतं गट पास झालाय.
नाही, गट झाला पास, व्यवस्थित झाला, जसा पाहिजे होता तसा पास झाला. कारण की आपला पण रायफल आहे आणि तो पण हिंदकेसरी बैल आहे, पुसेगाव हिंदकेसरी बैल आहे.
नियोजन करतात आपण, कुठं ना कुठं सर्वांचा एक मतभेद असतो आणि कुठं ना कुठं आपण सर्वांना घेऊन सोबत चालतो.
आमच्या नियोजनाचं कसं असतंय, पहिली गोष्ट पैरा फिक्स झाला ना का मग आम्ही काका आम्हाला फोन करतील असं असं झालंय, मग आम्ही सर्व बसून एकदम व्यवस्थित नियोजन करणार, मग त्याच्या पुढचा पाऊल निघायचं नाही निघायचं ते.
आजच्या कोरेगाव हिंदकेसरी मैदानाबद्दल काय बोलाल?
आजचा मैदान एक नंबर आहे आणि मला इथले गट म्हणजे एवढा आवडला की प्रत्येकाला एक एकच चिठ्ठी, दोन चिठ्ठ्यामध्ये प्रवेश नाही. एक चिठ्ठीमध्ये गाडी जर लागली तर ठीक, नाही तर मग गाडी बाद.
मोठमोठी बैलं आम्ही बघितली आता घरी जाताना, पण कुठं ना कुठं आपल्याला पण एक आनंद झाला असेल का गटपास झाला आणि पुढे चान्स भेटले आपल्याला.
ना आज आनंद एवढा झाला दादा का काही गरिबांची पण बैल आहेत उजेडात आली पाहिजे, कारण की मोठी मोठी बैल एकदा गटपास नाही झाला तर काही जण 5-5 10-10 चिठ्ठ्या काढतात, गाडी मध्ये लागेल कडेल लागेल. इथं तसं नाही, इथं एकच चिठ्ठी काढा, एकदाच पलवा.
म्हणजे जे संघटनेने त्यांचे नियम ठेवले ते खूप चांगले आहेत.
नियम एक नंबर आहेत आजचे.
आणि मैदान फाटी पण खूप चांगली केली पलाला.
पार्टी एक नंबर आहे, पल्ला पण लांब आहे, जरा बरा वाटला, पल्ला पण मस्त मोठा आहे.
पण काल ना इथं काल पाऊस होऊन गेलाय,
काल पाऊस आला, आम्हाला वाटलं मैदान होणार नाही, पण झाला मैदान.
भरपूर गाड्या मालकांना एक हे होती की मैदान आज होणार नाही, पण कुठं ना कुठं आज आज तुम्ही आहात, तुमच्यासारखे जे पण गाड्या मालक गटपास झाले कुठं ना कुठं त्यांना आनंद आहे, कारण
आज प्रत्येक गाडा मालकाला भरपूर आनंद झालाय, कारण की हा मानाचा हिंदकेसरी मैदान आहे.
पुसेगाव नंतर या मैदानाचं नाव घेतलं जातं आणि रायफलने आपले गटपास केले.
हा.
नक्कीच मला तर वाटतं आज आपली गाडी गुलाला 100%च राहणार.
नाही राहणार गुलाला, आम्हाला खूप भरोसा आहे रायफलवरती आणि बादलवरती पण.
आणि एकवीरा आईचा आशीर्वाद पण सोबत आहे.
आशीर्वाद तर आहेच आमच्यासोबत आणि पोरांची मेहनत पण आहे, सर्व घरातून निघतात लांब लांब जाण्यासाठी.
चालेल, तुम्हाला शुभेच्छा असतील. आज गटपास केले तसं सेमी पण पास करा आणि फायनलला नक्कीच नंबर सुद्धा घ्या. आपल्या चॅनलकडून शुभेच्छा.
Thank you दादा.